दादू आहे ना खिडकीच्या बाहेर उभा आहे, मी इकडे झोपून होतो तर तो आवाज देत आहेत ते. नमस्कार भाऊ. हा
नमस्कार भाऊ, केवढं मोठा हो पा, केवढं मोठा हो मी.
हा खूप मोठा झाला तू. किती वर्षाचा आहे तू?
चोवीस
सव्वीस वर्षाचा आहे का? मग पुढच्या वर्षी लग्न?
होती होते ना.
हा, मुलगी शोधायची का?
हो हो.
हा, कशी पाहिजे? नोकरीवाली पाहिजे काय?
नोकरीवाले नाही, भांडे घासायला ते.
भांडे भांडे घासणारी मिळत नाही भाऊ आता.
कशाला
आता सगळे म्हणतात भांडे नाही घासणार मी.
मग एक बाई ठेवून घेऊ.
हा, मग ती बाई पण मुलगीच असणार ना, ती पण तर म्हणणार मी भांडे घासत नाही म्हणून.
पागल आहे मग. मग अजून आदमीच आदमीच ठेवून घेणार ना, आदमी ठेवून घेणार ना.
हा आदमी पण कशाला ठेवाल, तू पण आदमी आहे, तू घासतो का भांडे?
मी नाही घासत, पण आदमी घालू शकतो. आदमी घासत पण चला आता मी नाही करत, चला.
मग तू पण घासणार. चला चाल चाल का बाय. दादू आहे ना सकाळी सकाळी तिला चारा खाऊ घालतो. काय काय दिलं तिला तू? हो, कुठं आहे बे?
चारा
आणत आहे का तू परत आता? काय ते काय करतो त्याला?
गायच्या खुंडावर बांधतो,
कशावर
गाई गाईच्या गळ्याला बांधतो.
गळ्याला बांधतो? आणि आबे बांधू नको, लोकांच्या गायी आहेत त्या.
आपला आहे लोकांचं नाही, बचपनने पाळलाय मी, बचपनने मी पाळलाय ना.
हा, बचपननी पाळला आहे तू?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तुझं बचपन संपलं का?
नाही सम
मग आणखी किती बचपन पासून पाळला तू? ती रोजी काऊन ओरडत आहे? तू तिला कुठेतरी फिरवायला नेलं असणार
हो.
तिला, बरोबर. तिला आता बाहेर जायचं असणार. सोडून दे बरं तिला एकदा, दाखव मी हिला पकडतो तोपर्यंत. दाखव तू तिला सोडून ये. बघा भाई, नाही नाही सोडत नाही, सोडत नाही.
सोडू नको, सोडली
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तर मित्रांनो दादू गेलाय रोजीला सोडायला आणि हे आपल्या हवाली आहे बघा. आ आ आ ये इकडे, ये इकडे, तुला खायला देतो ये. बस झालं, जाऊ दे, काय ना होत. आई आई रागवते तुला आता. हे बघा ही ए ए सरक का तू. अबे हिला भुंकत आहे लवकर, हिला भुंकत आहे लवकर. जे जाय पोळी घेऊन ये, पोळी भेटली आपल्याला आता. हा पोळी पण मिळाली बाई. ती पोळी खाण्यासाठी रोजी पण आली. इकडे देऊन देतील. हा बोलव तिकडे, तिकडे पुढे बोलव. आ आ आ आ ते घे, हे घे, हे हे घे ना तू तुझी, ते मलाच मारल ती. हे घे. हा आता बोलव तिला, तुझ्यानेच येते ती, माझ्यानं नाही. ए सरक का, चल चल जाय तिकडे. रोजी तुला बांधू का? आणि चल इकडे, इकडे थांब. ते ते तुझ्या, हा रोजीला पण भेटली पोळी. आ आ आ अबे नको बांधू म्हणते दादू, मारल तुला. <laughs> आता काऊन, आता काऊन? हा
नाही, तिथे रस्ते सोडून घेऊ घेऊन जा
हा मग सोडून दे तिला, खायला देऊन दे सरळ.
बिचारी यार, बिचारी खायला घेऊन जा.
बघ ते बघ, काही गॅरंटी नाही मारल गेलं तर, असं वाटते आपल्याला.
काही गॅरंटी नाही, शिंगामध्ये घुसून घेतली तर.
<laughs>
हा.
बात तो सही है.
हा, गॅरंटी नाही आपली गॅरंटी.
मग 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 तू मग तू कुठं फिरशील दादू असं? हा तुला
कुठेही नाही फिरू शकत, मारून मरूनच जातो मी.
तुला असं घेऊन सगळीकडे फिरते ती पूर्ण पुसद मध्ये. हो
मग त्यांच्या सिंगावरच अटकून राहतो मी, कोणी हेल्प नाही करत. खुंकार म्हणून जाते मग.
मग काय
सगळ्यांना वाटते महादेवची खुंकार गाई आहे. बघा बघा सबाई
मग काय महादेवची खुंकार गाया वा. बरं मी काय म्हणतो, आपल्याला आहे ना फॅन पुसायचा आहे, तर तू हेल्प करशील ना भाई माझी? भाई आपके मदद की जरूरत है. मी काय म्हणतो, आपके मदद की जरूरत है.
साडी नाही मारत रे,
मारल रे, घेऊन जाईल शिंगावर हात.
मरना तेरे को डर नहीं लगता?
नाही रे,
मी काय म्हणतो, तू येणार आहे का? हा सगळे केस लागले तिचे बघ, आता हात धुवून ये. आणि मी काय म्हणतो, येणार ना तू पंखा पुसायला?
तुझ्याच घरी धुवा धुवा तुझ्या घरी, तुझ्या घरी धुवा.
कुठं? माझ्या घरी नको धु, हे तुझ्या घरी धु. चल,
चल.
पाणी माझ्या घरी पाणी नाही.
अरे
तू जर पाण्याचा धिंगाणा केला म्हणे, ह ते बघ ते बकेटमधील पाणी पाणी पण सांडून टाक आता, त्याच पाण्यानं धु दादू. तर मित्रांनो हा फॅन जो आहे ना बंद झालेला आहे आणि त्याला पुसायचं पण आहे आणि खाली पण काढायचा आहे आणि तिकडचा फॅन पण पुसायचा आहे. तर तुला नाही नाही हे खाली काढायचं आहे, हे खराब झालं ना, आज सकाळी बंद पडला.
ते बी खाली खाली घालायचं
तर तू हेल्प करशील का भाई?
करतो ना,
पैसे गिसे मागू नको फक्त. हा
पैसे बी तर मागायलाच लागतात.
कसं काय मागायला लागते भाई? दोस्ती यारी में ऐसे पैसे नाही मागते भाई. आपण दोस्त नाही का भाई?
हा आपण दोस्त आहो ना.
मग दोस्तीत पैसे घेतो का तू? नको पुसू त्यांना, कपड्यानं पुसायचं आहे त्याला. ते ठेव, तुला मी खांद्यावर उचलतो मी तुला.
नाही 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 असं काम मी आम्ही याला आपण याला बंद करून टाकू और तुम्हाला खांद्यावर उचल, मी एवढं पुसतो.
हा हा यांना पुसाय पुसल्या जात नाही ते, आपल्याला कापडानं पुसायचं आहे त्याला. मी तुला खांद्यावर उचलतो.
अरे असं झाली
हा ते जाळी ते नंतर काढायचं, ते आत्ताच नाही, आता नाही काढायचं. अबे हाकल लवकर. धे धे. अबे रोजी आली तर तिच्या अंगावर जाते दादू, लवकर जा. धे धे, बघ बघ मारल तुला. धे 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 धे, तू बाहेर खाली नको जाऊ.
नाही, मी याला पकडतो, तू जा मार. बघा तिला जाय, मी याला पकडून राहतो.
दाखव चल. ते तसं तूच दिसत ह्याच्यात. धे.
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो।
चल, सर, सर, चल. धे, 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 धे. धे, धे. ए, सर, सर, रोजी. धे, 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 धे.
बघा मित्रांनो कसे गाई आली आपल्या घरात, ते तिकडे चालली आता, ती तिकडे गेले,
धे, रोजी नाही. बघा रोजी जर आली ना, रोजी तिच्या अंगावर जाते, म्हणून तुला म्हणत होतो मी.
ते आता तिकडे चालली, तिकडे चालली, ते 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 ती दिसायली का? ती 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 गेली, ती ती ते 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 ते
याई काहीतरी पोहोचे आता.
अबे किधर है बे? कहाँ है कहाँ?
ते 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 झाड खायली, झाड खायली. ए अरे भाऊ झाड खायली बी.
मग तिला हाकलाय तर लागतच होतं ना.
ए पागल, ए पागल, ए
चप्पल तिकडून टा काढलेली आहे.
ए झाड दिमाग नाही आहे तुला.
गजब बेइज्जती है।
ए धे.
ते झाड खायली मित्रांनो बघा.
बघा मित्रांनो, गाई आहे आता ते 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 तिकडे जाते बघ, तिका बघ मित्रांनो, बघा मित्रांनो, बघा ते तिकडेच आहे थांबलेली.
कुठं गेली ती आता?
ती तिकडे जाय रे,
अरे गेली रे, हाकललं मी तिला.
दाखव
का
तुला ढुस ढुस करतो.
नको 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 बाई, चाल चाल फॅन पुसू आपण, चाल.
जाऊ का? जाऊन टाकतो असं संस्था.
या या ओढणीनं पुसायचं आहे. आणि दादू बघा मुलगी बनला आज.
बघा मुर्गी बंद.
नाही ठीक आहे, चाल घे चाल घे चाल घे पुसू, मी तुला उचलतो.
उठा.
हो असं असं करत पुसायचं त्याला हळूहळू, ठीक आहे? चाल घे बस. हात पुरत आहे का तुझा? थांब, डोक्यावर बस. हा याच्यात हात दे. उभा राह ना आता. अबे खांद्यावर उभा राह ना. हा उभा राह ना. बघ पुरला का हात? उभा राह थोडा, त्याला पंख्याला पकड, मध्ये मध्ये पकड, उभा राह ना.
नाही मला भीती वाटायली खाली उतरा.
याला पकड ना बे असं.
खाली उतरा, मला भीती वाटायली.
ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा।
नाही मला भीती वाटायली. हे बघा चित्र वाटायली. हे बघा, मरून जातो मी.
जा.
नाही मला वाटलं सोपं आहे, मी नाही करत.
अबे कसा बे तू?
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए ना।
देवा।
अबे काय भियायला बे?
अबे मी मरून जातो, मी नाही करायलो.
हं?
नाही खतरनाक आहे. अबे मी असं बोलत होता, आईच्या खांद्यावर बसून जा, मी तुझ्या खांद्यावर बसून ते भरून जातो आता.
कसा आहे? नाही हं?
दादा या नाही तर तुला सोपं बोलत होतो मी इच्छाने आणि असं पुसून घे, लंब होऊन जाते.
आईच्या खांद्यावर बस. हा त्यानं नाही पुसताय दादू. तर मित्रांनो हे बघा, एवढा हा बहादूर दादू आहे ना, दादू एकदम घाबरला असा. काय वाटलं तुला भाई वरती चढला तेव्हा?
भीती वाटेल.
हा अबे मग कसं बे आता माझी हेल्प कोण करणार?
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए।
खुर्चीचे कपडे घेतले उठवून
नाही रे त्याच्यावर नाही चढतायत दादू, ती खुर्ची तुटून जाते.
उठू दे.
नाही नाही तुटू दे, नाही नको.
गाई आली का?
तर मित्रांनो जाऊ द्या, आता हे फॅन आहे ना आपल्यालाच पुसावं लागणार आणि खराब पण झालेला आहे ते, तर त्याला दुरुस्त पण करायचं आहे. तू ते सोड रे भाई, मी पुसून टाकतो एकटं. दाखव दाखव इकडे, दे इकडे ते खुर्ची घे. याय काहीतरी दे ग चढायला. थांब रे भाई, ते पैसे माझे आहे.
ए, थांब.
पलीकडे
हा, आता तर हे स- बरं वाटायला बाबा.
आता बरं वाटायला म्हणजे बरोबरच होती ती.
पकडून मी पकडून
पाय बरं भाई, किती सोपं काम आहे, तू एवढा घाबरायला.
ते त्या फॅनवर घाबरतो बाबा. हे कामल्या तर आता प- एक मिनिटात चिटवून टाकतो.
हा? एक मिनिटात चटवून टाकतो.
हो दाखव ना, मी करू का?
नको नको, आता वेळ नाही आपल्याकडे.
हा करू दे ना.
काहीतरी काहीतरी असं काहीतरी असते इथे, काच सारखं असं काहीतरी लागते इथे.
हो
मी मोबाईल काय
हे हे तू घेऊन घे दादू आता तुला व्लॉगिंग करायला घरी. हे ट्रायपॉड
लावून दिले ना चालू लाव.
हा लावून देतो ना त्याला, चांगलंच आहे ते. असं असं कर त्याला. हा बस थांब, मी सांगतो नंतर तुला. चल मी सांगतो तुला नंतर. हे बघा भाई, इतकी धूळ निघाली याच्यातून या फॅनवरून.
असं याला पुट्टे करून टाकू, आता सुट्टे करून टाकणार आहे हो.
जास्त नव्हती आहे, तू उगाच मेहनत करायला लागेल सकाळी सकाळी.
चिटिंग करायला होती चिटिंग.
चीटिंग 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 करता है तू.
चिटिंग गिटिंग नाही, हे तुला देतो मी.
हा
याच्यात आहे ना बसते तुझा मोबाईल वगैरे.
हा
तर तू यूट्यूब चॅनल खोलशील ना मग आता?
हा
मग तुझा स्पेशल यूट्यूब चॅनल का माझ्या ब्लॉगमध्ये येणार नाही का तू?
येतो रे, तुझ्या ब्लॉग मध्ये येतो और माझं बी युट्यूब चॅनल
मग मग तुझ्या तुझ्या ब्लॉगमध्ये मला घेशील की नाही तू?
घेतो ना.
तेच म्हणत आहे. मग हे तुला मी देतो, याच्यावर आहे ना हे बघ असं बसवायचं, याला आहे ना जास्त फिरवायचं नाही असं एवढं, आणि याला असं हे अटकवायचं इथं. मोबाईल बसते ना तुमचा, हे याला असं टाईट करायचं. हे थोडा ढिलं झालं रे, पण मोबाईल वगैरे टाईट करून, पण त्याला व्यवस्थित वापरावं लागते दादू.
हा व्यवस्थित हो.
हां व्यवस्थितच वापर. काय कोण
हे करून देते आपल्याला ते ते दुरुस्त आलं.
ते फॅन दुरुस्त करणार आहे, ते ट्रायपॉड दुरुस्त करते का नाही?
हो टायपड
ते एक ते पोस्टमॅन आले, त्यांनी हे घेऊन आले होते, माहिती आहे का काय ते, एटीएम कार्ड घेऊन आले होते. तर त्यांनी तुला विचारलं म्हणते ना की युवराज जाधव कुठं?
एटीएम कार्ड राहू दे मग इकडे, आपण आपल्याकडे बस येऊन जाते.
हो
पैसा ही पैसा होगा.
तसं तसं नसते चालत.
राहू दे ना.
पण युवराज जाधव कुठं राहते असं विचारलं ना त्यांनी तुला, तर कुठं राहते युवराज जाधव?
नका मला मला वाटलं हेच युवराज जाधव आहे.
हा कोणता?
हे
हे युवराज जाधव आहे का ते?
काय
तुला कॉलनीतल्या लोकांचे नावं माहीत नाही का? ह बाबाचं नाव काय?
बाबाचं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आईचं नाव काय? आईचं आईचं नाव लवकर सांग, खायच्या आधी आईचं नाव सांग. माझं नाव काय?
आधी पुरवठकर.
आणि आईचं नाव? लवकर खाऊ नको, मला माहित आहे तू लवकर लवकर खाऊन पळून जातो. मग सांग लवकर आधी आईचं नाव सांग लवकर.
नाही सांगत मग मी नाही सांगत, तू जाईल मग दादा मला.
हं? अरे बाप रे, स्कॅम दादू. बघ काय आता. ह आईचं नाव संगीता आहे आणि युवराज जाधवचं घर म्हणजे आपलं घर हे वालं. बाबाचं नाव युवराज नाही आहे का? हं? लोकांना तिकडं पाठवून देतो तू. ते माणूस म्हणायला या मुलांना आम्हाला सांगितलं म्हणे की तिकडे राहते म्हणून. असं तिकडे गेला असतं तर एटीएम आपलं सगळे पैसे घेतले असते लोकांनी. मग तसं काही करत नको जाऊ.
मी तर मसाला खाऊन का मसाला पडून जाते त्यानंतर ते खाऊन घेतो मसाला.
हा मसाला ना, त्याच्यातच आनंद आहे खरा तर खाण्याचा.
आगे स्वाद।
हम्म, खाते का?
प्लीज ये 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 अच्छा नहीं।
नको नको. हे बा बाहेर बाहेर चाललो मी. दादू, काल पण पाऊस होता, आज पण पाऊस आहे. ते नेतो का तू? घेऊन जाय मग. ठीक आहे. इकडे इकडे एक टॅक्स हे बाय टॅक्स. नाही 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 टॅक्स द्यायला लागते असं थोडी.
काय किचड पाणीमध्ये हो का?
नाही नाही टॅक्स द्यावं लागते असं थोडी. तर मित्रांनो, हा आहे आमचा टॅक्स. ठीक आहे, जा, बाय बाय. आणि लवकरच भेटू.
काय
ए इकडे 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 एकदा हे, हा लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये.
मग लवकरच भेटू मित्रांनो नवीन एका ब्लॉग मध्ये.
हा चला बाय.
मी वरी आली वरी रोजी.
कोण? रोजी का? ठीक आहे ठीक आहे, चालेल चला.